आगामी लोकसभा निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात अन्यथा ईव्हीएम मशीन फोडण्याचा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ India गवईच्या वतीने देण्यात आला. या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आले. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष सुशांत म्हस्के, कार्याध्यक्ष दानिश शेख, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष गुलाम अली शेख, वाहतूक आघाडी जिल्हाध्यक्ष संदीप वाकचौरे, ओबीसी आघाडीचे शहर जिल्हाध्यक्ष विजय शिरसाट आदी उपस्थित होते. आगामी लोकसभा, विधानसभा, महानगरपालिका निवडणुका ईव्हीएम मशीनवर होणार आहेत. ईव्हीएम मशीन हॅक होण्याचे अनेक व्हिडिओ समोर आले आहेत. तरी देखील सर्वच निवडणुका ईव्हीएम मशीनवरच घेतल्या जात आहेत. त्यामुळे एकच पक्ष सातत्याने सत्तेत येत आहे. ही बाब भारतीय लोकशाहीला घातक आहे. त्यामुळे देशात लोकशाही संपुष्टात येऊन हुकुमशाही आल्याशिवाय राहणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आले. देशातील अनेक राजकीय पक्ष, सामाजिक संघटनांनी ईव्हीएम मशीनवर अविश्वास दाखवला आहे. या प्रकरणात निवडणूक आयोग देखील सत्ताधाऱ्यांना साथ देत असून या घोटाळ्यामुळे देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे चालली असल्याचा आरोप रिपाईच्या वतीने करण्यात आला. तर ईव्हीएम मशीनवर बंदी घालून आगामी लोकसभा निवडणुका सर्व बॅलेट पेपरवर घेण्याची मागणी करण्यात आली.
रिपब्लिकन पार्टी ऑफ India पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलं. येणाऱ्या लोकसभा निवडणूकमध्ये जर ई व्ही एम मशीन वापरली गेली तर जिल्ह्याभरात सर्वच बूथवरील ई व्ही एम मशीन या आर पी आयच्या वतीने फोडण्यात येईल. जय भीम.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.